आदरणीय पवार साहेबांनी आमच्या कुटुंबाला आधार दिले आणि या मतदारसंघाची जबाबदारी माझ्यावर सोपवली गेली. नऊ वर्षे ही जबाबदारी घेऊन काम करत राहिले. संपूर्ण दोन तालुक्याला नव्हे तर जिल्हा बघत बघ बघता आले. विरोधक विरोधकाने आपले त्रास देण्याचे वेळोवेळी प्रयत्न केले. माझ्यावर आणि माझ्या मुलाच्या वरती दगडफेक झाले. इकत्या खालच्या थराला ही गेले. पण ही सर्व अडचणी तोंड देत मी आज खंबीरपणे उभा राहिली. या मायाबाप जनतेने साथ दिली, पाठबळ दिले. आजपर्यंत रोहितला मी आई म्हणून सांभाळले. आता त्याला आपल्या वटीत वटीत टाकत आहे. अशी त्याची जबाबदारी आपण सर्वांनी घ्यावे. आर आर पाटलाने मुलगा आहे, पण प पक्षी चांगले काम करून त्याच्यापेक्षा चांगले काम करून दाखवल, ही शब्द मी आपणा सर्वांना देते. येत्या वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस चिन्हासमोर बटन दाबून तासगाव आणि कवठे महांकाळच्या सर्वसामान्य जनतेने विजय घडवून आणावे.